नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलवरती K B S M P S C U P S C academy coaching centre Kokrud, राजमार्ग यशाचा. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा, काय आहे ऑनलाईन फॉर्मची पी डी एफ सक्सेसफुली कशी अपलोड करायची, डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, कागदपत्र काय आहेत, सर्व माहिती संपूर्ण डेमो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट देत आहात तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. चला पाहूया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. प्ले स्टोअरवरती जायचं आहे मित्रांनो तुम्हाला आणि प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला नारी शक्ती ॲप डाउनलोड असं टाकायचं आहे सर्चमध्ये. त्याच्यामध्ये ओपन झाल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं, इथं इन्स्टॉल तुम्हाला येईल. मी डाउनलोड केल्यामुळं मला ओपन असं येत आहे. हे तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच लॉग इन हा हे पेज दिसणार आहे. तुम्ही ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर नारी शक्ती ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं मो आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. जो तुमचा मोबाईल नंबर असेल दहा अंकी तो इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म ओपन होईल. तुम्हाला प्रोफाईल रजिस्ट्रेशन करत असताना तुमचं संपूर्ण नाव, त्याच्यानंतर तुमचा ईमेल I D, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा आणि नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. त्याच्यामध्ये सामान्य महिला असेल किंवा बाकीचे असतील ते नारी शक्तीचे प्रकार तुम्हाला निवडायचे आहेत आणि तुम्हाला प्रोफाईल अपडेट करायचं आहे किंवा तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. आता तो फॉर्म भरल्यानंतर तुमचं प्रोफाईल, यापूर्वी केलेला अर्ज, योजना आणि नारी शक्ती दूत असं तुम्हाला दिसत आहे. याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये नारी शक्ती दूतवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रोल करून खाली यायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे तुम्हाला दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला सुरुवातीलाच महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. आधार कार्डप्रमाणे जे नाव असेल ते टाकायचं आहे. पती असेल तर पती किंवा वडील त्याचं पुढं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जन्मदिनांक टाकायचा आहे. तुमची जन्मदिनांक निवडायची आहे, अशा पद्धतीमध्येच टाकावी लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जदाराचा जो संपूर्ण पत्ता आहे, ज्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे तोच पत्ता तुम्ही टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा जो आहे तो जिल्हासुद्धा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला गाव किंवा शहर, जे तुमचं कोणतं गाव आहे किंवा शहर आहे ते तुम्हाला गाव किंवा शहर निवडायचं आहे. तुमच्या गावाला जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत, नगरपंचायत असेल तर नगरपंचायत, शहर असेल तर नगरपालिका, अशा पद्धतीने तिथं तुम्हाला ओपन करून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गावचा किंवा शहराचा जो पिनकोड असेल तो पिनकोड त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक परत एकदा प्रविष्ट करायचा आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाचा लाभ घेत आहात का, तर तिथं होय किंवा नाही, होय लिहायचं आहे. कोणती योजना आहे ते लिहायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला होय असेल तर होय लिहायचं. त्याच्यानंतर तुम्हाला कोणती योजना आहे, विभागीय योजना आहेत त्याच्यामध्ये ती कोणती आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती टाकायची आहे. तुम्ही अविवाहित आहात, विवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्ता आहात, निराधार आहात का घटस्फोटित आहात ते त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. मित्रांनो, अर्ज खाते अर्जदाराचे जे खाते आहे ते कोणत्या बँकेचं आहे ते बघा. शक्यतो ज्याला आधार लिंक असेल ज्या बँकेच्या खात्याला तोच तुम्हाला बँक खाते तुम्हाला इथं द्यायचं आहे, त्याचा तपशील द्यायचा आहे. बँकेचं संपूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, त्यांचा खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर आणि तुमचा I F S C code अशा प्रकारचं तुम्हाला तिथं द्यायचं आहे. आणि आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, होय किंवा नाही, ही सुद्धा माहिती तिथं द्यायची आहे. त्याच्यानंतर कागदपत्र अपलोड करायचे आहेत. काही कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, अधिवास प्रमाणपत्र कि किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अशा प्रकारचं एक डॉक्युमेंट तुम्हाला तिथं लागणार आहे. रहिवासी दाखला असेल तरी चालतोय. आधार कार्ड, रहिवासी दाखला वगैरे तिथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल, तुमचं जर उत्पन्नाचा दाखला असेल तर ठीक, नसेल तर पिवळे किंवा केशरी जे रेशन कार्ड आहे तिथे तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. परत अर्ज अर्जदाराचे हमीपत्र हमीपत्र तुम्हाला ते डाउनलोड करून अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर बँक पासबुक आहे त्याचंसुद्धा तुम्हाला स्कॅन करून तुम्हाला बँक पासबुकसुद्धा अपलोड करावं लागणार आहे. ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्ही तिथं समावेश करा अशा पद्धतीचा एक कॉलम येतो, तिथं समाविष्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही आल्यानंतर अर्जदाराचा फोटो, तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर हमीपत्र ॲक्सेप्ट करायचं आहे. याच्यामध्ये अर्जदाराचे हमीपत्राचे संपूर्ण तुम्हाला इथं हे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय आहे ते दिलेलं आहे. या पद्धतीनं तुम्हाला स्वीकार करायचा आहे. त्याचा स्वीकारा म्हटलं की स्वीकार केल्यानंतर इथं ॲक्सेप्ट होईल आणि माहिती जतन करायची आहे. याच्यानंतर तुम्हाला डायरेक्टली अपलोड करण्यात येईल. सगळे जे काय असेल ते फॉर्म तुमचा जतन करण्यात येईल मित्रांनो, याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. आणि त्याचेच एक तुम्हाला प्रिंट काढायचे आहे आणि त्याचा एक बंच तुमच्या जवळच्या नगरपंचायत, ग्रामपंचायतमध्ये जमा करायचा आहे किंवा तलाठी ऑफिस किंवा अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याजवळ त्याची एक प्रत द्यायची आहे. अशा पद्धतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. धन्यवाद.